रामकृष्ण हरी मित्रांनो, शेती परिवर्तन आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांचा जे आता फोनद्वारे अंदाज आला बुवा, त्यांचं म्हणणं झालं आता आमची शेत खाली झालेली आणि शेत खाली झाल्यानंतर आता शेवगा शेतीकडे वळायचा प्रयत्न करता येते. काही अडचण नाही मित्रांनो त्याच्याबद्दल. आता ज्या मित्रांनी लागवड केलेली मागच्या महिन्यात किंवा काही आता या महिन्यात करताय, काहींना करायची, तुम्ही 15 फेब्रुवारीपर्यंत शेवग्याची लागवड करू शकता. म्हणजे जेणेकरून तुमचा जून जुलैपर्यंत माल निघून तुम्हाला दोन पैसे मिळाले पाहिजे, स्टंप तयार झाला पाहिजे झाडाचा. म्हणजे ज्यांना पावसाळ्यात अडचण येत होती ते मित्र आता लागवड करताय. आणि फक्त आपल्याला जमीन निवडताना कशी निवडायची, आपण मागं पण व्हिडिओ तेच सांगितलं, हलकी जमीन निवडा, मुरमाड जमीन जिथं पाण्याचा निचरा होणार आहे तुमचा आणि जास्त करून पाणी तुंबणार नाही त्या शेतामध्ये पावसाचं, अशी जमीन आपल्याला शेवग्यासाठी निवडायची. उताराची असली तरी चालेल, त्या हिशोबाने आपल्याला सरी किंवा बेड ओढून आपल्याला लागवड करता येईल. तर बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं तर बुवा थंडी जास्त आहे, तर थंडी जास्तच होती. थंडी जास्त असल्यामुळे जर्मिनेशनला पण बरीचशी अडचण आलेली आणि ज्यांची झाडं व्यवस्थित उतरले त्यांची झाडांची वाढ पण झालेली नाही बऱ्याच मित्रांची, कारण थंडीमध्ये शेवग्याची झाडाची वाढच होत नाही नवीन लागवडीची. तर आता थंडी कमी झालेली, थोडं वातावरण पण आता इथून पुढं फ्रेश होणार आहे, ऊन पडणार आहे. तर ज्या मित्रांना लागवड करायची ते करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. लवकरच तुमच्याकरता नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.